आज उपवास आहे का?
खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव.
खालच्या अर्धे तसं निघालच बाहेर. जायचं का तुला? हा.
तो जोडतोय, जेसीबी जोडतोय तो.
तो जेसीबी जेसीबी खेळतोय, तू पण खेळ. तुझी गाडी घे तू. बाहेर नाही, इथंच खेळ.
नाही नाही, इथं बाहेरच गाडी घे, तुझी गाडी घे.
बोल ना बेटा.
तुझी गाडी कुठे आहे?
ए परा, डे ऑफ वीक बोल ना. वन डे कसं? संडे मंडे बोल ना.
संडे मंडे म्हण ना परी.
संडे मंडे.
हा, असं म्हणते का?
म्हणण्याने ABCD म्हणून दाखव.
नॉटी गर्ल आहे ती, नॉटी गर्ल आहे.
साडी का?
तुझ्या मम्मीची घेऊन घेईल, तुझ्या मम्मीची घेऊन घेईल, तुझ्या मम्मीची घेऊन घेईल ना मी साडी.
हा, माझी.
माझी कापती, मम्मीची घेऊन घेईल ना मी. जा खेळ, तुझा जेसीबी खेळ.
त्या बघ, जेसीबी खेळ हर्षदा सोबत. बघ हर्षदा.
मी कोणी खेळणे ते
हा, तुला नाही खेळू द्यायचं?
तुम्हाला, तुम्हाला म्हणायचं आतू तुम्हाला.
तुम्हाला. तिला एवढं समजत नाही अजून बोलायचं,
नाही नाही, जाऊ दे,
तुला मारत
तरी शिकते आता.
लहान आहे का ते, तरी फार शांत आहे ती.
पप्पाला तुला मारत
हो बेटा. हा, जेवा काका.
बघ हर्षदा कसा जेसीबी खेळतो. परी, तुझी गाडी कुठे आहे?
तुळशीला पाणी घालता का?
तुझी गाडी?
तिचा आवाज ती मोठा मोठा बोलत होती ना, म्हणून म्हटलं व्हिडिओ चालू.
हा, ही इकडे बघ गाडी इकडं. हे बघ इथं, हे काय इथं गाडी. <laughs> ए, तुला गाडी कोणी दिली ती? बड्डेला आली होती गाडी तुझ्या बड्डेला?
वाटत तिला लय तड. हा,
छान एक परी गाडी.
विचारलं तुला इंजेक्शन कुठं दिलं आधी गुंड्याला, नंतर ते कमरेला, कमरेला,
ब्ल्यू आहे. आणि जेसीबी?
करत होती.
जेसीबी कोणत्या कलरचं आहे?
मर्सडीज येते का गं?
कमरेला म्हणा.
ऑरेंज. ऑरेंज येते हा.
लाईट का बंद झाली याच्यासाठी?
हा, दरवाजा लावून घ्या ना. <laughs>
बाय करा, बाय कर.
बरं, येऊ दे ना, हातून येऊ दे ना.
लॉक करू तुझा दरवाजा? करू करू, लॉक करू.
बाहेरून लावून घे, बाहेरून.
Bye bye,
bye करा तुला.
हा.
good afternoon.
परू
Bye, good afternoon बोल.
म्हण ना, गुड आफ्टरनून म्हण.
बोल ना.
गुड आफ्टरनून बरू.
बोल का हातून.
बोल
Good afternoon.
ना.
म्हणी नीट म्हण.
Good good. Doctor आला, डॉक्टर किट.
नाही, गुड आफ्टरनून म्हण. तिला ते म्हणताच येत नाहीये.
नाही बोलत.
बोबडं बोलते ना, मस्त वाटत.
हा, बोबडी बोलतच नाही ती.
चल परी, लवकर इकडे.
बोलतो, बोलणं नाही तिचं.
स्पष्ट नाही बोलत ना.
इकडे इकडे खेळा, इकडं.
चला चला, इकडे या दोघं पण.
सगळं घेऊन येतो.
हळू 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 हळू. डॉक्टर किट आणलं का तू परी? ते उचल डॉक्टर किट. काय पडलं? इंजेक्शन पडलं का खाली? नाही.
मेकअप किटचं पडलं.
मेकअप किट बी आणलं, डॉक्टर किट बी आणलं तू. आता कोण इंजेक्शन तुला? मग कोण इंजेक्शन द्यायचं तुला? हा
मेकअप करते.
हा.
तुला काय लावते?
हा, तुला देणार आहे का तू?
नाही, ते आडली नाही, आडली ते.
परी, व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला
बोललो.
हां, thank you, bye bye.
Bye.